नमस्कार मैत्रिणी श्री स्वामी समर्थ तुमचं स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत हळदी कुंकू स्पेशल नवनवीन उखाणे आजचा पहिला उखाणा आहे सजले मी घालून हाती हिरवा चुडा सजले मी घालून हाती हिरवा चुडा रावांच्या नावाचा उचलला सात जन्मांचा वेडा पूर्णाच्या पोळीवर सोडली तुपाची धार पूर्णाच्या पोळीवर सोडली तुपाची धार रावांनी केला माझा पत्नी म्हणून स्वीकार पाकळी पाकळी उमलून फूल घेतात आकार पाकळी पाकळी उमलून फूल घेतात आकार रावांसारखे पती मिळाले स्वप्न झाले साकार साता जन्माची पुण्याई फळाला आली आज साता जन्माची पुण्याई फळाला आली आज रावांच्या नावाने मिरवते मंगळसूत्राचा साज देवीला शिवली जरी काठाची चोळी देवीला शिवली जरी काठाची चोळी रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी कमळात उभी लक्ष्मी मोरावर सरस्वती कमळात उभी लक्ष्मी मोरावरी सरस्वती रावांचं नाव घेते खरी मी भाग्यवती चांदीची जोडवी पतीची खून चांदीची जोडवी पतीची खून रावांचं नाव घेते पाटलांची सून संक्रांतीच्या सणाची अगळी गोडी संक्रांतीच्या सणाची अगळी वेगळी गोडी लाखात एक रावांची आणि माझी जोडी गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत रावांचं नाव घेते संक्रांतीच्या पूजेत स्वाती नक्षत्रातील थेंबाचे शिंपल्यात होतात मोती स्वाती नक्षत्रातील थेंबाचे शिंपल्यात होतात मोती रावांसारखे पती मिळाले परमेश्वराचे आभार मानू किती हळदी कुंकू ठेवायला चांदीचे तबक हळदी कुंकू ठेवायला चांदीचे तबक त्यावर अत्तरदानी शोभे नाजूक सोपतीला आहे तिळगुळाची वडी सोपतीला आहे तिळगुळाची वडी रावांमुळे आली आयुष्याला गोडी भल्या पहाटे करावी देवीची पूजा भल्या पहाटे करावी देवीची पूजा रवांच्या जीवावर करते मी मजा मैत्रिणींनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद